हॅलो नमस्कार. तर ह्या व्हिडिओमध्ये मी इथं मेहंदीच्या पानांपासून इथं तुम्ही मेहंदी पावडर कशा प्रकारे बनवून ठेवायचा आणि ही जी पावडर आहे तुम्ही इथं वर्षभरी जरी यूज केला तरी देखील चालतं आणि इथं घरच्या घरी तुम्हाला सुद्धा एक हर्बल इथं पावडर तयार होते. तुम्हाला कोणतंही बाजारातून आपण जे केमिकलयुक्त असलेलं पावडर आणतो त्याऐवजी तुम्ही अशा प्रकारे घरच्या घरी इथं पावडर बनवून ती यूज करू शकता आणि तुमच्या केसांच्या वाढीसाठी सुद्धा ही जी पावडर आहे ती मदत करते आणि केसांना कलरसुद्धा चांगला येतो. तर सर्वात आधी मी जी मेहंदीची पानं आहेत ती इथं स्वच्छ करून घेतलेली आहे. मी फक्त इथं पानं त्यामध्ये इथं स्वच्छ करून घेतलेली आहे. त्याचबरोबर मी इथं जास्वंदीचं पानं देखील इथं यूज केलेली आहेत, फुलं देखील यूज केलेली आहेत. आता जास्वंदीची फुलं आणि जी पानं आहेत ती तुम्ही इथं 2 ते 3 दिवस इथं कडक उन्हामध्ये इथं वाळवून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्ही मिक्सरला त्याची बारीक असं पावडर तयार करून घ्यायची आहे. तुम्ही इथं अशा प्रकारे जी पानं आहेत ती कडक असं उन्हामध्ये वाळवून घ्यायचं आहे, त्यामुळे तुम्हाला चांगली पावडर असं तयार मिळते. आणि ही जी पावडर आहे तुम्ही इथं वर्षभरी जरी साठवून ठेवला तर यूज केला तरी देखील चालतं. एकदम हर्बल असं पावडर तयार होते घरच्या घरी. आता मी इथं मिक्सरला बारीक असं वाटून घेतलेली आहे पावडर. इथं तुम्ही सुद्धा पाहू शकता एकदम बारीक व्यवस्थित बारीक होत आहे. आता इथं मी जी जास्वंदीची फुलं आहेत ती देखील इथं मी मिक्सरलाच बारीक करून घेतलेली आहे आणि त्याची सुद्धा मी इथं पावडर तयार करून घेतलेली आहे. जास्वंदीची पानं किंवा फुलं आहेत ते देखील तुमच्या केसांच्या वाढीसाठी मदत करतात आणि तुम्हाला सुद्धा इथं घरच्या घरी एक हर्बल असं पावडर मिळते. आणि जर तुम्ही मार्केटमधील जी पावडर असते ती सुद्धा चांगली असते, पण काही ठिकाणी असते त्यामध्ये केमिकल वगैरे मिक्स केलेलं असतं, त्यामुळे तुम्ही इथं घरच्या घरी अशा प्रकारे ट्राय करून पहा. आणि ही जी पावडर आहे ती मी इथं पुन्हा एकदा अशा प्रकारे चाळणीतून चाळून घेत आहे. तुमच्याकडे जर मोठी चाळण असेल तरी देखील तुम्ही चाळून घेऊ शकता. आता इथं पावडर आहे ती किती छान असं बारीक पूड त्याची तयार झालेली आहे आणि वापरायला देखील इथं एकदम मार्केट जशी मार्केटमध्ये आपण जी पावडर मेहंदीचं जे पावडर आणतो त्याप्रमाणे इथं पावडर तयार बनलेली आहे. आता ही जी पावडर आहे ती कशा प्रकारे भिजवायचं ते देखील मी इथं व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. तर व्हिडिओ आहे तो तुम्ही इथं शेवटपर्यंत पहा. तर सर्वात आधी मी इथं 2 चमचा इथं चहा पावडर घेतलेला आहे आणि त्यामध्ये मी इथं चहा पावडर आहे ती उकळून घ्यायची आहे. त्यामध्ये मी इथं 2 चमचा मेथीची दाणं घातलेली आहेत आणि थोडासा मी कढीपत्ता देखील ह्यामध्ये घातलेला आहे. पाणी आहे ते चांगलं उकळून घ्यायचं आहे आणि थंड झाल्यानंतर तुम्ही मेहंदी भिजवण्यासाठी वापरायचं आहे.
आता जे पाणी आहे ते इथं गार झालेलं आहे. आता हे जे पाणी आहे ते गाळून घ्यायचं आहे आणि मेहंदीमध्ये तुम्ही इथं कालवून घ्यायचं आहे. पाणी घालून इथं मेहंदी आहे ती कालवून घ्यायची आहे. आणि इथं चहा पावडरचे जे पाणी आहे ते वापरल्यामुळे मेहंदीला कलर देखील चांगला येतो आणि केससुद्धा तुमचे शायनी आणि सिल्की दिसतात. तर मी इथं मेहंदीची पावडर घेतलेली आहे, त्यामध्ये मी इथं जास्वंदीची पावडर देखील ॲड केलेली आहे आणि ही जी जास्वंदीची पावडर आहे ती सुद्धा मी इथं घरीच तयार केलेली आहे. त्याचा व्हिडिओ देखील मी माझ्या चॅनलवरती शेअर केलेला आहे, ते देखील तुम्ही इथं पाहू शकता. त्यानंतर मी ह्यामध्ये 2 चमचे इथं आमला पावडर देखील ॲड केलेला आहे. इथं एकदम सगळे जे प्रोडक्ट आहेत ते एकदम हर्बल आहेत, कोणत्याही प्रकारचे साईड इफेक्ट होत नाही आणि 100% तुमचे केस वाढण्यासाठी हे जे प्रोडक्ट आहेत ते मदत करतात आणि केस आहेत ते एकदम स्मूथ, शायनी आणि काळेसुद्धा बनतात. जर तुमचे केस आहेत ते पांढरे होत असतील तर तुम्ही अशा प्रकारे घरच्या घरी ही जी पावडर आहे ती तयार करून तुम्ही इथं जेव्हा तुम्ही वापरणार असता तेव्हा अशा प्रकारे तुम्ही इथं भिजवून मेहंदी तुमच्या केसांवरती अप्लाय करू शकता. त्यामुळे तुमचे केस देखील हेल्दी राहतात. तर ह्यामध्ये तुम्ही इथं अर्धी वाटी इथं दहीसुद्धा ॲड करायची आहे. त्यानंतर ह्यामध्ये लिंबाचा रस देखील ॲड करायचा आहे. हे सुद्धा इंग्रेडियंट आहेत तुमच्या केसांना एकदम शाईन येण्यासाठी मदत करतात आणि केस आहेत ते एकदम सिल्की आणि स्मूथ देखील बनतात. तर अशा प्रकारे ही जी मेहंदी आहे ती भिजवून घ्यायची आहे. व्यवस्थित इंग्रेडियंट आहे ते मिक्स करून भिजवून घ्यायचं आहे आणि ही जी मेहंदी आहे तुम्ही इथं 4 ते 5 तास इथं भिजवण्यासाठी ठेवून द्यायचं आहे, नाहीतर तुम्ही रात्रभर जरी देखील ठेवला तरी देखील चालतं. आता इथं मी मेहंदी आहे ती दुसऱ्या दिवशी माझ्या केसांवरती अप्लाय केलेली आहे. अशा प्रकारे मी डिवाइड करून केसांना मी इथं व्यवस्थित सगळीकडे माझ्या केसांवरती मी अप्लाय केलेली आहे. ही मेहंदी आहे ती केसांवरती तुम्ही इथं 2 ते 3 तास ठेवायची आहे मेहंदी आणि त्यानंतर तुमचे केस आहेत ते इथं शॅम्पू न वापरता तुम्ही धुवून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्ही दुसऱ्या तिसऱ्या दिवशी शॅम्पू वापरू शकता. त्यानंतर केसांना एकदा तुम्ही इथं तेल लावून देखील मसाज करून तुम्ही केस आहेत ते धुवून घ्यायचं. यामुळे तुमचे केस आहेत ते वाढतात सुद्धा आणि केस आहेत ते सिल्की स्मूथसुद्धा होतात. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. Thank you.